अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली युवा परिषद अकोला जिल्ह्याच्या वतीने प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांना निवेदन सादर. अकोला प्रकल्पातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सोयी सवलती मिळण्याबाबत प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अविनाश पंधरे, जिल्हाध्यक्ष अकोला युवा परिषद तसेच अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद अकोला जिल्हा युवा परिषदचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी जिल्हाध्यक्ष अविनाश पंधरे, आदिवासी विकास परिषद. आज आम्ही प्रकल्प अधिकारी आदिवासी एकात्मिक विभाग यांना निवेदन दिलेले आहे. मुलांची डी बी डी काही दिवसापासून प भेटली नाही आहे, त्यामुळे खूप सारे विद्यार्थी दोन तीन दिवस उपाशी आहे. याच्याकडे सर्रास प्रकल्प अधिकारी यांचं आणि त्यांच्या पूर्ण कर्मचाऱ्याचं सर्रास दुर्लक्ष दिसत आहे. त्यामुळे आम्ही आज सर्व मिळून कार्यकर्ते पदाधिकारी सर्व मिळून आज आम्ही ते त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक प्रकल्प कार्यालयाला पोलीस प्रशिक्षण भरतीचं प्रशिक्षण मुलांना दिलं जात आहे, पण आपल्या कार्यालयामध्ये हे प्रशिक्षण मुलांना दिलं जात नाही आहे, त्याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि वसतिगृहाचे बेहाल आणि होणाऱ्या भरतीसाठी मुलं कशा तयार होतील याचं आम्ही साहेबांना सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक आश्रमशाळेवरती आणि वसतिगृहावरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती यांनी कर्मचारी तथा शिपाई निवडलेले आहे. शिपाई व्यवस्थित ड्युटी करत नाही आहेत, त्यामुळे त्वरित शिपायाची आणि चौकीदाराची याची भरती करण्यात यावी, आम्ही याबद्दल साहेबांना निर्णय दिलेला आहे. साहेबांना आम्ही अपेक्षा आहे की साहेब लवकर लवकर याच्यावरती इलाज करतील. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.